चांदवड शहरातील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीन येथील हॉटेल माथेरानसमोर पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन जेसीबीच्या साह्यानं फुटलेली असल्यानं या पाईपलाईनमधून लाखो लिटर पाणी वाया गेलंय. कडक उन्हाळा असल्यानं शहरातील लोकांना पिण्यासाठी पाणी मिळत नसल्यानं लोकांना पाण्यासाठी मोठी भटकंती करावी लागते. परंतु नगर परिषद अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे व दुर्लक्षामुळे लाखो लिटर पाणी वाया गेलं असून पाईपलाईन फुटली आहे. तिथं मोठा खड्डा असल्यानं हे पाणी दिसून येत नव्हतं.
हॉटेल माथेरान समोर ह्या जेसीबीच्या साह्याने नॅशनल हायवे लगत ही पाईपलाईन फुटलेली आहे, तर लाखो लिटर पाणी वाया चाललेलं आहे. हे अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे व ज्या टेंडर घेतलेले त्या ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे इथे लाखो लिटर पाणी चाललेलं आहे. सकाळी सात वाजेपासून ही पाईपलाईन फुटलेली आहे, तर आता साडेबारा वाजलेले आहे, तरी अजून एक पण अधिकारी इथे आलेला नाही पाईपलाईन बंद करण्यासाठी. इथं मोठ्या प्रमाणामध्ये जेसीबीच्या साह्याने खड्डा केलेले असल्यामुळे हे पाणी दिसून येत नाहीये. संपूर्ण परिसरामध्ये या खड्ड्यामध्ये पाणीच पाणी होत आहे. तरी या अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे आज लाखो लिटर पाणी वाया चाललेलं आहे. लोकांना पाणी प्यायला मिळत नाही. आजही लोकांना पाण्यासाठी भटकंती करावं लागत आहे आणि या अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे आज इथं लाखो लिटर पाणी वाया चाललेलं आहे. साडेबारा ते एक वाजतोय आता. लवकरात लवकर नगर परिषदेने व शासनाने ही पाईपलाईन फुटलेली लवकरात लवकर तुम्ही बंद करा. तसे नाही तर झाले तर आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही, याची दक्षता शासनाने घेण्यात यावी.